आणि पायरेटेड चित्रपट बघू नका, त्याने इंडस्ट्रीला धोका आहे. कारण तुम्हाला फुकटात बघायला मिळतं कुठली तरी साईट किंवा कुठली तरी ऍप डाउनलोड करून.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि त्याचा ट्रेलर आपल्या भेटीला आलेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे या आहेत या चित्रपटात एक महत्वाची भूमिका साकारणारे आपल्या सगळ्यांचे लाडके आणि ज्येष्ठ अभिनेते manoj joshi सर. नमस्कार सर, कसे आहात?
बस एकदम छान. तुम्ही कशा आहात?
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
मी मस्त आणि फार छान वाटतंय आज इथे आल्यानंतर आणि ट्रेलर बघितला, सुंदर झालाय, खूप काटा लांबणार बघताना. आणि इतकी मला असं वाटलं की ज्या गोष्टी आतापर्यंत आपण वाचतोय किंवा ऐकत आलोय त्या आता मोठ्या पडद्यावरती गोष्टीच्या स्वरूपामध्ये पाहायला मिळणार, ही फार महत्वाची गोष्ट आहे आणि आजच्या पिढीला खूप कळणार आहे त्यानिमित्ताने.
हो नक्की. मुक्ताई हा चित्रपट अठरा एप्रिलला प्रदर्शित होतो. त्याचं आज ट्रेलर प्रदर्शित करण्यात आलं तुमच्या सगळ्यांच्या समोर. इतकं अद्भुत ट्रेलर होतं की खरंच ज्याला म्हणतो की मुक्ताई वर आजपर्यंत कधी चित्रपट नाही आला. म्हणजे संत ज्ञानेश्वरांवर एक चित्रपट आला, तुकाराम महाराजांवर आला, सगळ्या संतांवर बहुतेक ज्या ज्या मुख्यत्वे चित्रपट आले, पण मुक्ताईवर स्पेसिफिकली असा चित्रपट. अर्थात सगळ्यांनी कथा माहिती आहे या चारही भावंडांची काय आहे. तर मुळात काय आहे की नक्की या मुक्ताई या नावाचा अर्थ काय आहे मुळात. दुसरी गोष्ट, ही चारही भावंड म्हणजे आता ह्या पिढीमध्ये वडिलांकडून महिन्याचा पॉकेट मनी घेऊन किंवा आईकडून घेऊन मस्त पद्धतीनं जीवन जगणारी जी युवा पद्धती आहे आज, जी पिढी आहे युवा पिढी, त्या पिढीला ही महाराष्ट्रातली वैभवशाली अद्भुत संत परंपरा जी आहे आपल्याला लाभलेली, की त्यातून त्यांनी जे सांगितलंय ते विश्वातल्या कुठल्याही पुस्तकात वाचण्याची गरज नाही. इतकं छान त्यांनी समजावून सांगितलं. आणि प्रत्येक वर्णामध्ये प्रत्येक प्रत्येक बारा गावामध्ये एक संत आपल्याकडे महान संत निर्माण झाला, जन्मले.
मग ते ज्ञानेश्वर असतील, निवृत्तीनाथ असतील, सोपानदेव असतील, मुक्ताबाई असतील, तुकाराम असतील, नामदेव असतील, नरहरी सोनार असतील, संत जनाबाई असेल, किती नावं घेऊ, सावता माळी असतील, अगदी आत्ता आत्ता संत गाडगे बाबांपर्यंत, तुकडोजी महाराज असतील, कितीतरी संत झाले. आज युथ जे आहे त्या युथला खरंच या संत परंपरेंनी जे वाङ्मय आपल्याला दिलंय किंवा त्यांचं जे चरित्र आहे ते किती प्रेरणादायी आहे हे बघण्याची, हे समजण्याची नितांत आवश्यकता आहे. म्हणजे प्रवचन ऐकायला जा असं नाही आहे. मुक्ताई ह्या चित्रपटातून खूप तुम्हाला समजेल. तर आपली जे ही जी महाराष्ट्रातली संत परंपरा आहे त्या संत परंपरेतलं एक पृष्ठ, सुवर्ण पृष्ठ म्हणजे संत ज्ञानेश्वर आणि ती चार भावंड. तर या मुक्ताईनं काय केलं आणि कसे ती चार भावंड ही अवहे अगोरल्यानंतर सुद्धा समाजाला समाज उपयोगी कशी झाली. आज सगळं सगळंच आपण सेल्फ सेंटर्ड झालेलो आहोत, स्वकेंद्रित. एवढं एवढं सगळं भोगून सुद्धा अल्टिमेटली त्यांनी शिकवण काय दिली ह्याची आज गरज आहे. सो I request everyone. आणि मला खूप आनंद झाला या चित्रपटात काम करून, म्हणून मी सगळ्यांना विनंती करेन या चित्रपट जरूर पाहावा. दिग्पाल लांजेकरांनी उत्तम दिग्दर्शन केलंय, अत्यंत चांगल्या पद्धतीने लिहिला गेला चित्रपट. सगळे म्हणजे मृणाल आहे, योगेश सोमण आहे, ही चारही भावंड काम करणारी अद्भुत काम केलंय. त्यांची लहान मुलांनी जे केले अभिनय तेही म्हणजे एकही जागा दिग्पालने कमी अशी ठेवलेली नाही. आणि मग मलाही एका मुख्य चांगल्या म्हणजे गेस्ट अपिरियन्स मी करतोय, मी त्या भूमिकेविषयी काही बोलणार नाही. तुम्ही चित्रपटगृहात जा, चित्रपट बघा, तुम्हाला आनंद येईल. आणि याचा ट्रेलर आज प्रदर्शित झालाय, तो ट्रेलर सुद्धा तुम्ही पहा, लोकांना पाठवा आणि आपल्या मराठी वैभवशाली परंपरेसाठी ती परंपरा लोकांना समजावी. ते काय आहे मुक्ताई, ती जगदंबा काय होती हे समजण्याकरता not only दिस पिढी, त्यांचे आई वडील, त्यांचे मित्र जा, कारण आज ही काळाची गरज आहे असं मला वाटतं.
तर तुम्ही आजवर अनेक वर्ष झाली तुम्ही या इंडस्ट्रीचा एक भाग आहात आणि हिंदी म्हणू नका, मराठी म्हणू नका, गुजराती म्हणू नका, नाटक, मालिका, चित्रपट सगळ्याच क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय. एक अशी कोणती गोष्ट आहे की जी तुम्हाला हा उत्साह कायम टिकवून ठेवते किंवा ती एक ऊर्जा देत राहते की आपल्याला चांगलं काम करत राहायचंय, आपल्याला नवीन नवीन काम करत राहायचंय सातत्याने, एक अशी कोणती खास गोष्ट आहे?
ऊर्जा असं आहे की आतमध्ये अभिनय करण्या, नवीन नवीन पात्र, वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे जे जी पात्र आहेत ती मला कशी करता येतील याच्याविषयीची याच्याविषयीचा जो अग्नी आहे तो अजूनही प्रज्वलित आहे माझ्या, आणि तो ज्या दिवशी विझेल त्या दिवशी मी संपेल. त्यामुळे ती जर आग नसेल आणि ती आग ईश्वरानं अजून तेवत ठेवली म्हणून आजपर्यंत इकडे
क्या बात है. पण अनेक आपल्याला प्रेक्षक कधी कधी भेटतात. आता मी मगाशी पाहिलं फोटो काढायला सगळेजण येत होते, प्रेक्षकांचं खूप प्रेम असतं.
प्रेम आहे आणि ते प्रेम असंच यथावत राहो आणि असंच माझ्यावर प्रेम करत जा आणि मी अशीच कामं करत आहे.
हो, अगदी. अशी एखादी नक्कीच, पण एखादी अशी आ- आठवण असते ना की कधी कधी प्रेक्षक फार काहीतरी एखादी गमतीशीर गोष्ट करतात किंवा बोलून जातात आणि त्यांनी आपल्या चेहऱ्यावर हसू येतात, अशी एखादी खास आठवण आहे का की पटकन आठवतं आणि हसू येतं, एखादा किस्सा आहे असा?
असं खूप खूप किस्से. आता आपण मुक्ताई विषयी बोलूया, मग वेगळ्या इंटरव्ह्यू.
मी खरं तर मुक्ताविषयी मुद्दाम विचारलं नाही, कारण का तुम्ही म्हणालात की ते पाहण्यात जास्त मजा आहे.
पाहण्यात जास्त ते आणि तुम्ही तुम्हाला सोशल माध्यमांना सुद्धा मी सांगू इच्छितो या चित्रपटाविषयी जास्तीत जास्त हा चित्रपट लोकांपर्यंत कसा पोहोचेल ही तुमची सुद्धा जबाबदारी आहे. नुसती आपण मराठी भाषा बोलतो नाही, पण आपलं जे कल्चर आहे, आपली जी संस्कृती आहे, आपली जी परंपरा आहे, ती परंपरा आणि भाषा ह्या दोघांचं खूप घेणं देणं आहे. त्यामुळे हे तुमचं सुद्धा कर्तव्य आहे आणि प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे की आपण आपल्या भाषेतला, आपल्या परंपरेतला चित्रपट आपण बघावा. मुक्ताई तर बघाच, पण मराठी चित्रपटाला तुम्हीच जर गर्दी नाही केली तर कोण करेल? That's it. ती माझी रिक्वेस्ट आहे. आणि पायरेटेड चित्रपट बघू नका, त्याने इंडस्ट्रीला धोका आहे. कारण तुम्हाला फुकटात बघायला मिळतं कुठली तरी साईट किंवा कुठली तरी ऍप डाउनलोड करून, पण याचा अर्थ होतो काय की तो जो निर्माता आहे याच्यावर पैसे खर्च करतो, शंभर दीडशे दोनशे लोकांचे श्रम असतात, इतका मोठा पैसा लागतो. नुसता चित्रपट बनवण्याकरता ना मार्केटिंगसाठी सुद्धा पैसा लागतो. त्याची तुम्ही राखरांगोळी करताय पायरेटेड चित्रपट बघून. तर निदान आपण आपल्या आपल्या परंपरेसाठी, आपल्या भाषेसाठी निदान एवढी नैतिकता तरी आपण पाळूया की आपण पायरेटेड चित्रपट नको बघूया. तर मुक्ताई बघा, पण चित्रपटगृहात जाऊन बघा अठरा एप्रिलला. Thank you.
Thank you so much sir आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.